पुणे येथील मोठ्या कार्यक्रमात ज्ञानसूर्य महात्मा फुले हे माझं पुस्तक प्रकाशित झालं आणि त्यावेळेस एक लेखिका म्हणून मी केलेले हे मनोगत नक्की ऐका.
महात्माजी, तुम्ही जन्माला आलात आणि दिला कवडसा स्त्री शिक्षणाचा, बहुजन शिक्षणाचा, आणि लख झाली आमची झोपडी, आणि लख झाली आमची झोपडी. म्हणून महात्माजी तुम्ही ज्ञानसूर्य आहात, प्रज्ञासूर्य आहात. जगामध्ये अनेक महात्मे होऊन गेले, जगामध्ये अनेक महात्मे होऊन गेले, महात्मा गांधीजींच्यापासून ते महात्मा बसवेश्वरांपर्यंत. पण महात्मा फुल्यांचं महात्म्य पण येण्यासाठी आयुष्याच्या जाळीवरती स्वतःला जाळून घ्यावं लागतं आणि हे ज्यांनी त्यांच्या आयुष्यात करून दाखवलं ते म्हणजे महात्मा फुले. महात्मा फुल्यांनी या समाजातील अज्ञानाचं तण काढून त्यामध्ये ज्ञानाची फुलबाग फुलवली. माणसं बघा काय करतात, स्वतःभोवती कंपाऊंड करतात, त्यात घर बांधतात, स्वतःची एक सुंदरशी फुलबाग फुलवतात. पण महात्मा फुल्यांनी स्वतःपुरता विचार केला नाही. त्यांनी काय केलं, आपल्या प्रत्येकाच्या घरातली घराभोवतीची ज्ञानाची बाग फुलवली. सूर्य ढगाआड कधीच जात नाही, सूर्य ढगाआड कधीच जात नाही, पृथ्वी आपली दिशा बदलत राहते. म्हणून सूर्याचं स्थान आजही अढळ आहे आणि महात्मा फुल्यांचं स्थानही आजही अढळ आहे. मला हा प्रयोग का करावासा वाटला, तर माझ्यातली एक सामान्य शिक्षिका गेली कित्येक वर्ष या अस्वस्थ महामानवाबद्दल विचार करत होती. म्हणून मी झपाटल्यासारखं महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्याविषयीची जी जी पुस्तकं मिळतील ती वाचत गेले आणि त्यांच्याविषयी लिहिलं. आपल्याला जन्माला घातलेले बघा आईबाप असतात, त्यांच्यासारखेच नेतृत्वाने कर्तृत्वाने जे कोणी मोठे आणखीन आपले दुसरे आईबाप असतील तर ते म्हणजे सावित्रीबाई फुले आणि महात्माबाई फुले, महात्मा फुले. त्यांच्याविषयी लिहिताना माझ्यामध्ये एक बापगिरी निर्माण झाली. सातारची मी माहेरवाशीण आहे. त्यांच्याविषयी माझ्यामध्ये बापगिरी निर्माण झाली आणि माझ्या मनामध्ये कणव आली आणि मी त्यांच्याविषयी लिहिलं. म्हणून ही त्यांच्याविषयीची माझी शब्द पुष्पांजली. महात्मा फुलेंच्या विषयी अनेक मोठमोठी चरित्र आहेत, पण माझी ओंजळ मी अंजली या नावाने यासाठीच दिली की प्रत्येक बाई जातीला सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्याविषयी उपकार मानले पाहिजेत. त्यांच्यामुळेच आज आपण इथे उभा आहोत. बघा, पुण्याचा दगडूशेठ हलवाईचा गणपती आहे, त्याला जन्म घालणारे पण एक गोडसेच होते. आणि आज महात्मा फुले हे पुस्तक मी लिहिलंय, माझं छोटीशीच आहे पण तीही मीही गोडसेच आहे. आजही हजारो लाखो स्त्रिया दगडूशेठ हलवाईच्या गणपतीसमोर जातात आणि नतमस्तक होतात. पण बघा, दगडूशेठ हलवाईच्या गणपतीच्या पाठीमागेच भिडेवाडा आहे, ज्या ठिकाणी मुलींची पहिली शाळा काढण्यात आली, तिथं मात्र कुणीही नतमस्तक व्हायला जात नाही. ही मोठी शोकांतिका आहे. यमाच्या मागं गेलेली एक सावित्री होती, यमाच्या मागं गेलेली ही एक सावित्री होती आणि महात्मा फुलेंच्या मागं गेलेली ही एक सावित्री होती. पण माझ्या मते महात्मा फुलेंच्या मागं गेलेली सावित्री ही खरी सावित्री.
माझ्या पुस्तकात माझं हे पहिलं लिखाण असतील, काही संदर्भ अतिरेकी स्वरूपात आले असतील तर त्या बघा, पहिलं लिखाण, पहिलं प्रेम, पहिलं पाऊस हा माणूस माफ करत असतो. तुम्ही सर्वजण मोठ्या मनानं माझ्या चुका, या झालेल्या अक्षर चुका माफ कराल अशी मी तुम्हाला विनंती करते. जेव्हा जेव्हा तुमच्या हातात माझं पुस्तक येईल तेव्हा तेव्हा मला प्रतिक्रिया द्यायला विसरू नका, ही तुमच्या चरणी विनंती करते. महात्मा फुल्यांची ही शैक्षणिक लढाई लढण्यासाठी, कारण मी एक अजूनही शिक्षिका आहे, ती लढण्यासाठी मला परमेश्वरानं बळ द्यावं अशी मी परमेश्वराला विनंती करते आणि माझं छोटंसं मनोगत संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती.